शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री गजानंद दादा बागेळी यांची महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपच्या जत तालुका अध्यक्षपदी निवड. जत तालुक्यातील संख येथील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानंद दादा बागेळी यांची महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपच्या जत तालुका अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. अल्पवयातच सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवणाऱ्या बागेळी यांची ही निवड तालुक्यातील जनतेसाठी अभिमानाची बाब ठरत आहे. श्री बागेळी यांनी आपल्या तरुण वयातच गोरगरिबांच्या मदतीसाठी आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्यांच्यात मदतीचा हात अनेक गरजूपर्यंत पोहोचला असून त्यांच्या कार्यामुळे ते परिसरात जनतेचा माणूस म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या निवडीमुळे संख पंचक्रोशीतील ग्रामस्थातून आणि तालुक्यातून आनंद व्यक्त होत असून विविध स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देत पुढील सामाजिक वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपमार्फत विविध सामाजिक, शैक्षणिक व जनजागृतीपर उपक्रम राबवले जातात. अशा जबाबदारीच्या पदावर बागेळी यांची निवड झाल्यामुळे जत तालुक्यातील युवकांना नवसंजीवनी मिळणार आहे, असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.